नमस्कार मंडळी, या कलियुगातली एक रहस्यमय सत्यकथा घेऊन आज तुमच्या भेटीला आलोय की एका व्यक्तीची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली, त्याचा खून करण्यात आला आणि तो व्यक्ती मेल्यानंतर तब्बल तीन वर्षानंतर परत त्या व्यक्तीला पुन्हा जन्म मिळाला, त्याचा पुनर्जन्म झाला. खरं तर मंडळी, कधी नाही कधी वारंवार आपल्या मनामध्ये विचार घोळलेला असतो की खरंच आपण मेल्यानंतर आपल्याला दुसरा जन्म भेटेल का? खरं तर मंडळी, पुनर्जन्म या संकल्पनेचा गौप्यस्फोट करणारी ही खरीखुरी स्टोरी घेऊन आज तुमच्या भेटीला आलोय. खरंच माणूस मेल्यानंतर पुन्हा जन्म भेटतो का, याचाच पुरावा, याची साक्ष देणारी ही स्टोरी तुम्हाला आता सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. प्रसंग आहे आग्र्यामधला. आणि ह मंडळी, ही जी पात्र आहेत, ह्या ज्या व्यक्ती आहेत, ह्या आजही अस्तित्वात आहेत. ज्या व्यक्तीचा पुन्हा जन्म झाला, मेल्यानंतरही ज्याला पुन्हा जन्म मिळाला, तो व्यक्ती आजही आहे. त्याच्यामुळं पुनर्जन्माची सत्यता पडताळणी करणारा हा व्हिडिओ आहे. तर आग्र्यामधला एक व्यक्ती, रेडिओचं दुकान, आणि आजही ते दुकान आग्र्यामध्ये आहे. सुरेश वर्मा नावाचा व्यक्ती दररोज तो प्रामाणिकपणे आपला व्यवसाय करायचा, दुकानावरती जायचा आणि त्या काळामध्ये रेडिओच्या व्यवसायामधून फार पैसे भेटायचे. अगदी ग्रामीण भागातल्या काही लोकांनी, आजही लोक सांगतात की जमिनी विकून रेडिओ विकत घेतले, तर एवढा नफा ते रेडिओ विक्रीच्या व्यवसायामध्ये होता. तर सुरेश वर्मा नावाचा व्यक्ती, रेडिओ विक्रीचा त्यांचा व्यवसाय. परंतु असंच एके दिवशी संध्याकाळचे आठ ते साडेआठ वाजलेले, सुरेशने दुकान बंद केले आणि आपल्या घरी जाऊ लागला. परंतु दोन गुंडांनी त्यांचा पाठलाग केला. सुरेश वर्मा हे आपल्या मोटरसायकलवरती पुढती जात होते आणि पाठीमागून रॉयल एनफिल्ड ही जुनी एक बुलेटची कंपनी आहे आणि त्या बुलेटवरून दोन गुंड आले त्यांच्या पाठीमागे. आता मात्र सुरेश वर्मा आपल्या घराजवळ गेलेले होते. गेटचा दरवाजा उघडून घरामध्ये जाणार तोपर्यंतच पाठीमागून आलेल्या त्या गुंडांनी सुरेश वर्मांना घेरलं. दोन्ही दोन्ही गुंडाच्या हातामध्ये पिस्तुले होत्या, गन होत्या. दोघांनी दोन्ही बाजूनी सुरेश वर्मांच्या डोक्याला बंदुका लावल्या. खरं तर त्या रेडिओ दुकानदारावरती, त्या सुरेशवरती आता मात्र काळ चालून आलेला होता आणि पुढच्या काही क्षणामध्ये अगदी होत्याचं नव्हतं झालं. त्या दोन गुंडांपैकी एका गुंडाने त्या सुरेशच्या डोक्याला ती पिस्तूल लावलेली होती आणि क्षणार्धामध्ये त्या गुंडाने त्या पिस्तुलीचा खटका ओढला आणि त्या सुरेशच्या डोक्याला छेद देऊन त्या पिस्तूलमधून निघालेली एक गोळी बाहेर पडली. खरं तर मंडळी, बिहारी भागामध्ये त्या टाईपच्या पिस्तुले असतात, त्याच्यामध्ये एकच अशी बुलेट असते, गोळी असते आणि त्या पद्धतीनं अगदी डोक्याला छेद देऊन त्या सुरेशच्या गोळी गेली. दोन्ही बाजूला त्या सुरेशच्या अगदी छिद्र पडले आणि डोक्याला मार लागल्यामुळे त्याच ठिकाणी त्या सुरेशचा अंत झाला. तो त्या ठिकाणी मरण पावला. खरं तर स्वतःच्या दारामध्ये त्याची हत्या झालेली होती. बाहेर नेमका कशाचा आवाज झाला ते बघण्यासाठी त्या रेडिओ दुकानदाराची त्या सुरेशची बायको घरामधून बाहेर येते. बघते तर काय, दोन गुंडांनी तिच्या नवऱ्याची हत्या केलेली होती. ते दोन नराधम तोंड बांधलेले अवस्थेत त्या बुलेटवरून फरार झाले. आणि ही बघते तर काय, गेटजवळ तिचा नवरा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. डोक्यामधून दोन्ही बाजूला छिद्र पडलेली होती. घळघळ रक्त वाहत होतं आणि तो बिचारा तडफडत होता. आणि हा जो सुरेश आहे याला अशा विचित्र आणि गंभीर अवस्थेमध्ये बघताच त्याची बायको जी आहे उमादेवी, तिने आरडाओरडा सुरू केला. अगदी तिच्या देहामधून त्राण निघून गेल्यासारखं तिला जाणवलं. ती खाली कोसळली, मोठमोठ्याने रडू लागली, विव्हळू लागली. आणि हा आवाज तिच्या सासू सासऱ्यांपर्यंत पोहोचला, म्हणजेच त्या सुरेशच्या आईवडिलांपर्यंत पोहोचला. सुरेशचे आईवडील घरामधून बाहेर आले तर सुरेशच्या वडिलांचं नाव आहे चंद्रबाबू वर्मा आणि आईचं नाव आहे बर्फी देवी. तर आईवडीलही आलेले आहेत, बायकोही आलेली आहे. सगळ्यांनी रडून टाहो फोडला. जवळपासची लोकं जमा झाली आणि रीतिरिवाजानुसार त्या सुरेशचा अंत्यविधी करण्यात आला. सगळं झालं. काळ कोणासाठी थांबलेला नाही मंडळी, वेळ कोणासाठी थांबलेली नाही. काही दिवसानंतर सगळ्या गोष्टीचा हळूहळू विसर पडत गेला. ते जे रेडिओचं दुकान आहे ते रेडिओचं दुकान त्या वारलेल्या सुरेशची पत्नी म्हणजे उमादेवी पाहू लागली. दुकानावरती काही कामगारही होते. अगदी पूर्वीसारखं दुकानही सुरू झालं. अधूनमधून त्या उमादेवीला तिच्या पतीची आठवण यायची. खरं तर ती अंतःकरणापासून देवाला प्रार्थना करत असेल की देवा, माझी यांच्यासोबत एकदा तरी भेट व्हावी. परंतु काय आश्चर्य मंडळी, ही जी घटना घडली, या सुरेशचा जो खून करण्यात आला ती तारीख आहे एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी. या रोजी सायंकाळी सुरेशची अशा पद्धतीनं निर्घृणपणे हत्या झालेली होती. परंतु तब्बल तीन वर्षानंतर त्यांच्या त्या दुकानाच्या पासून साधारणतः सतरा किलोमीटर अंतरावरती एका मुलाचा जन्म झाला आणि त्या मुलाचा जन्म झाला ती तारीख आहे मंडळी दहा ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी. त्र्याऐंशीला मृत्यू झाला आणि तब्बल तीन वर्षानंतर जवळ सतरा किलोमीटर अंतरावरती त्या मुलाचा जन्म झाला. खरं तर मंडळी त्या मुलाचं वैशिष्ट्य असं होतं की जन्मताच त्या मुलाच्या डोक्याच्या दोन्ही बाजूला खुणा होत्या.
काहीतरी पूर्वीच्या जन्मी त्याच्या ठिकाणी जखम असावी अशा पद्धतीचा प्रकार त्या ठिकाणी घडलेला होता. तो मुलगा हळूहळू मोठा झाला. दोन तीन वर्षे निघून गेली. तो मुलगा जसा जसा बोलायला लागला तसा तो मुलगा त्याच्या आईवडिलांना म्हणायचा की मला नेमकं इथं कुठं आणलंय, तुम्ही माझे आईवडील नाहीतच, माझं आग्र्यामध्ये रेडिओचं दुकान आहे, मला दुकानी जायचंय. जसं जसं त्या मुलाला कळायला लागलं तस तसा तो मुलगा हट्ट धरू लागला. खरं तर त्या मुलाच्या आईवडिलांना वाटायचं की नेमका काय प्रकार आहे, हा काहीतरी भूताटकीचा प्रकार आहे, म्हणून त्यांनी काहीतरी तंत्रमंत्र किंवा अशा पद्धतीचा अवलंब केला असेल किंवा नसेल. परंतु त्याचे घरचे फार चिंतेमध्ये गेले की नेमकं करायचं काय आता. आणि हळूहळू तो मुलगा मोठा होत होता. वेळ कधी थांबत नाही. त्या मुलाचं वय झालं पाच वर्ष आणि पाच वर्ष वय झाल्यानंतर मात्र तो मुलगा वारंवार अगदी आग्रह धरू लागला की मला माझ्या घरी जायचंय, मला माझ्या दुकानी जायचंय, माझी त्या ठिकाणी बायको आहे. बघा मंडळी, आणि तो पाच वर्षाचा मुलगा आपल्या बायकोचं नाव उमादेवी असं सांगत होता. उमादेवीला माझी आठवण येत असेल, मला तिथं जायचंय असं त्या पाच वर्षाच्या मुलांना आग्रह धरला. आणि एके दिवशी त्यानं स्वतःची बॅग भरली आणि निघाला. आता मात्र घरच्यांना काय करावं ते समजत नव्हतं. त्या घरच्यांनी, चुलत्यांनी, त्या आईवडिलांनी ठरवलं की नेमका आपला मुलगा नेमकं कुठं जातोय तेच आपण बघूया. आणि तेही त्या मुलाच्या सोबत निघाले. त्यांनी बसचं तिकीट वगैरे काढलं आणि ते आग्र्याला जायला निघाले. आग्र्याला गेल्यानंतर तिथून त्यांनी रिक्षा केली आणि त्या रिक्षाला अगदी जसाच्या तसा तो लहान मुलगा, पाच वर्षाचा मुलगा मार्ग सांगत होता. त्यानं त्या रेडिओ दुकानाचं नाव सांगितलं की सुरेश रेडिओ म्हणून माझ्या दुकानाचं नाव आहे आणि माल रोडने रिक्षा जाऊ द्या, माल रोडला माझं दुकान आहे, असं तो पाच वर्षाचा मुलगा सांगत होता. खरं तर काही वेळामध्ये मंडळी ते त्या दुकानी पोहोचलेही. रेडिओचं दुकान होतं. तो मुलगा चटकन खाली उतरला. काचेचा त्या दरवाजा असणारा त्या दुकानाचा दरवाजा त्याने बाजूला लोटला आणि आतमध्ये गेला. आतमध्ये गेला, बघतो तर काय, दोन तीन कामगार त्यांचे त्यांचे साफसफाईचे वगैरे रेडिओचे काम करत होते. मात्र काउंटरला ज्या ठिकाणी मालक बसतो त्या ठिकाणी मात्र त्या मृत पावलेल्या त्या सुरेशची बायको होती. तिचं नाव उमादेवी. आणि त्या उमादेवीजवळ हा पाच वर्षाचा लहानगा मुलगा गेला आणि म्हणाला, उठ उठ, आता मी आलोय, तुझं तुझं स्वयंपाक पाणी, तुझं घरचं काम बघ. तर तो कदाचित हिंदीमध्ये बोलत असेल, परंतु मी मराठीमध्ये सांगतोय. तर त्याची जी बायको आहे ती अवाक झाली. ती चक्रावून गेली की नेमकं काय बोलतोय हा मुलगा. तिला वाटलं कदाचित हा चेष्टा करत असेल म्हणून ती उठून बाजूला झाली.
आणि मालकाची जी खुर्ची असते त्या ठिकाणी तो मुलगा जाऊन बसला आणि त्या उमादेवीला विचारत होता की खरंच तू दुकानाची एवढी काळजी घेतलीस, नवीन काउंटरही बनवलं, मी होतो त्यावेळेस हे काउंटर नव्हतं, तू कधी बनवलंस? खरं तर दोन्हीही सगळे गोंधळून गेले. तोपर्यंत त्या लहान मुलाचे आईवडील जे बाहेर होते ते आतमध्ये आले आणि त्यांनी त्या उमादेवीला वगैरे सांगायला सुरुवात केली की हा मुलगा जसा बोलायला लागला तसा तुमच्या दुकानाचं नाव घेतोय, तुमचं नाव घेतोय. अगदी त्यानं आग्रह धरला की या दुकानी मला जायचं आहे आणि माझा पुनर्जन्म झालेला आहे, मागच्या जन्मी मी त्या दुकानाचा मालक होतो आणि माझी गोळ्या झाडून हत्या केली, असं तो लहान मुलगा सांगत आहे. आणि खरं तर मंडळी त्या लहान मुलाच्या डोक्याच्या दोन्ही बाजूला निशाणी होती की मागच्या जन्मी बंदुकीने ते पिस्तूलने गोळ्या झाडून त्याची हत्या झालेली असावी, असा अंदाजही त्या लोकांना येत होता. परंतु विश्वास मात्र बसत नव्हता. आणि शेवटी ती जी उमादेवी आहे ती उमादेवी त्या लहानग्या पोराला म्हणाली, खरं तर ती थोडीशी लाजत होती की बघा आता मंडळी, मागच्या जन्मीचा तिचा मृत पावलेला नवरा, मरण पावलेला नवरा दुसरा जन्म घेऊन बालरूपामध्ये आलेला आहे. खरं तर ती त्या पाच वर्षाच्या लहान पोराला म्हणाली की तुम्ही माझेच पती आहात याचा मला विश्वास बसत नाही. तेव्हा तो लहानगा मुलगा त्या उमादेवींना म्हणाला की बाजूला चला. खरं तर मंडळी तीस पस्तीस वर्षाची ती महिला होती, तिलाही दोन मुले होती. म्हणजे हा जो सुरेश आहे याचा मृत्यू होण्यापूर्वी त्याला दोन मुले होती, साधारणतः चौदा पंधरा वर्षाची ती मुलं असतील. आणि हा मात्र पाच वर्षाचा मुलगा त्या उमादेवींना बाजूला व्हायला सांगत आहे आणि बाजूला जाऊन त्या उमादेवींच्या कानामध्ये लग्नाच्या वेळचा तो पहिला काहीतरी किस्सा, अगदी गुपित असा किस्सा त्या उमादेवींना त्या पाच वर्षाच्या मुलानं सांगितला. आत्ता मात्र या उमादेवींना विश्वास बसला की हा दुसरा तिसरा कोणी नसून हा पाच वर्षाचा लहान मुलगा म्हणजे तो सुरेश आहे, म्हणजे तिचा नवरा आहे. खरं तर ती जी उमादेवी आहे तिने घरून तिच्या सासू सासऱ्यांना बोलवलं, म्हणजे त्या सुरेशच्या आईवडील, त्या वारलेल्या सुरेशच्या आईवडिलांना बोलवलं आणि ते आईवडील काही वेळामध्ये त्या ठिकाणी दुकानामध्ये आले. त्या आईवडिलांचं नाव हे तुम्हाला सांगितलेलं आहे. आईचं नाव आहे बर्फी देवी. आणि त्या बर्फी देवी जशा आतमध्ये आल्या तसा एक भावूक क्षण मंडळी त्या ठिकाणी घडला. त्या पाच वर्षाच्या लहान मुलानं अगदी कडकडून त्या बर्फी देवींच्या पायाला घट्ट मिठी धरली, त्यांच्या साडीला घट्ट पकडून धरलं, कारण ती आई होती. त्या आईच्याही डोळ्यामधून खळखळ अश्रू वाहू लागले. तिने त्या लहान पाच वर्षाच्या मुलाच्या डोक्यावरून हात फिरवला आणि हात फिरवत असताना तिला दिसल्या त्या दोन खुणा, अगदी गोळ्या झाडून दोन्ही बाजूने त्या सुरेशच्या डोक्यावरती पडलेल्या त्या खुणा दुसऱ्या जन्मामध्ये खरंच आलेल्या आहेत की काय, असं त्या बर्फी देवीला, त्या आईला समजलं. घळघळ घळ तिच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागले. आणि काहीच वेळामध्ये तो जो पाच वर्षाचा लहान मुलगा आहे त्यानं त्याच्या मुलांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. बघा मंडळी, आता मात्र तो सुरेश मरून आठ वर्षे झालेली होती आणि तीन वर्षानंतर त्याचा पुन्हा बालरूपामध्ये जन्म झालेला होता आणि आता तो पाच वर्षाचा होता. मरून तब्बल आठ वर्षे झाल्यानंतर त्याचीही मुलं साधारणतः चौदा पंधरा वर्षाची झालेली होती. ते घरी गेले. घरी गेल्यानंतर तो त्याच्या मुलांना भेटला. चौदा पंधरा वर्षाच्या मुलांना पाच वर्षाचा बालरूपामधला बाप त्यांना भेटलेला होता. त्याने हातामध्ये हात धरला, चहा पाणी वगैरे झालं आणि ते दोघेही कुटुंब आपापल्या घरी जाऊ लागले. खरं तर त्याच्या बायकोची, आईची, वडिलांची त्यानं भेट घेतली, परंतु दुसऱ्या जन्मीच्या आईवडिलांकडेच तो राहण्यासाठी जाणार होता. फार भावूक असा क्षण होता आणि आजही त्या दोन्ही कुटुंबामध्ये अगदी सलोख्याचे संबंध आहेत. तो टिटू जो आहे, म्हणजे त्या पाच वर्षाच्या मुलाचं नाव टिटू होतं. दुसऱ्या आईवडिलांनी टिटू असं नाव ठेवलेलं होतं. नंतर थोडं मोठं झाल्यानंतर तोरण सिंग असं खरं नाव त्याचं ठेवण्यात आलं. आणि हा जो पाच वर्षाचा मुलगा आहे हा हळूहळू मोठा होत जात होता, कारण वेळ काळ कुणाला थांबलेला नाही. घड्याळ बंद पडलं तरी वेळ थांबत नसतो, हे आपल्याला वेळेचं गणित चांगलं माहीत आहे. वेळ निघून गेली. तो जो मुलगा आहे त्यानं चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेतलं आणि आज तोच मुलगा मोठा झालेला आहे. त्याचंच नाव तोरण सिंग आहे आणि तो मुलगा बनारस हिंदू युनिव्हर्सिटी मिर्झापूर या शाखेमध्ये तो प्रोफेसर आहे. बघा मंडळी, शिक्षण घेऊन तो दुसऱ्या जन्मामध्ये आता प्रोफेसर बनलेला आहे आणि साधारणतः त्याचं चाळीस ते पंचेचाळीस वय आहे आणि तो तो व्यक्ती आज प्रत्यक्ष आपल्याला भेटण्यासाठी सुद्धा उपलब्ध आहे. आपण जाऊन कदाचित भेटूही शकता. तर त्यांचं जे दुकान आहे रेडिओचं ते आजही आहे. तर खरंच मंडळी, पुनर्जन्माच्या रहस्याचा गौप्यस्फोट करणारी ही स्टोरी तुम्हाला सांगितली. प्रसंग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुनर्जन्मावरती तुमचा विश्वास आहे की नाही तेही मला सांगा. खरं तर असे कित्येक प्रसंग अगदी शास्त्रज्ञांना सुद्धा चकवा देणारे असे पुनर्जन्माचे प्रकार घडलेले आहेत आणि असं घडू शकतं. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज म्हणून विज्ञानसुद्धा याला मान्यता देतं आणि खरंच माणसाचा पुनर्जन्म होऊ शकतो मंडळी. देवाची मर्जी असेल तर काहीही घडू शकतं, काहीही अशक्य नाही. फक्त आपलं कर्म चांगलं पाहिजे, आपण नीतीनं, धर्मानं, सत्वानं राहिलं पाहिजे, सत्वानं वागलं पाहिजे. तुमचं कोणीही काहीही बिघडवू शकणार नाही. तर खरं तर पुनर्जन्माच्या रहस्याचा उलगडा करणारी ही स्टोरी आता तुम्हाला सांगितलेली आहे. फक्त आपण आपलं प्रामाणिकपणे जगत राहायचं, कर्म चांगलं ठेवायचं, देवावरती श्रद्धा ठेवायची.